Audio Jungle.
विडणी इथं महिलेचा गूढरित्या निर्घृण खून, नरबळीची चर्चा. विडणी तालुका फलटण इथं ऊसाच्या शेतामध्ये एका महिलेचा गूढरित्या निर्घृण खून झाला असल्याची घटना घडलेली आहे. मृतदेहाच्या शेजारी अघोरी पूजेचे साहित्य आढळून आले. आढळून आलेल्यांमध्ये विडणी परिसरासह भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विडणी तालुका फलटण येथील पंचवीस फाटा नजीक व शिवाजी महाराज मठाच्या पश्चिमेच्या बाजूस विडणी गावातील डॉक्टर प्रदीप जाधव यांच्या ऊसाच्या शेतात एका महिलेची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेची माहिती विडणीच्या पोलीस पाटील सौ शीतल नेरकर यांनी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास गावातील डॉक्टर प्रदीप जाधव हे आपल्या पंचवीस फाटा नजीक व शिवाजी महाराज मठाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या आपल्या ऊसाच्या शेतात गेले असता त्यांना शेतामध्ये सडलेला वास आला. त्यांनी पाहिले असता त्यांना आपल्या ऊसाच्या शेतात एका महिलेचा निर्घृण खून झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर या घटनेची माहिती पोलीस पाटील शीतल नेरकर यांना दिली. या ठिकाणी एका महिलेची जांभळ्या रंगाची साडी, परकर, पांढऱ्या रंगाचा स्कार्फ, चप्पल तसेच लिंबू, नारळ, काळी बाहुली, हळदी कुंकू, गुलाल, दहीभात तसेच या ठिकाणी अघोरी विधी केल्याचे साहित्य आढळून आले. तसेच याच ठिकाणी धारदार चाकू, सुरा यांसारखे घातक हत्यारही आढळून आले. या महिलेचं मुंडन केलेले केस, रक्त व तेलाचे डागही दिसून आलेत. यावरून या महिलेचा नरबळी दिला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. या घटनास्थळापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर याच महिलेची कवठी आढळून आली आहे. तर थोड्याच अंतरावर याच महिलेच्या शरीराच्या कमरेखालचा संपूर्ण भाग हिंस्र प्राण्यांनी खाल्लेला व सडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. या घटनेच्या परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. यावरून ही घटना सुमारे दहा ते बारा दिवसांपूर्वीची असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. या घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, उपनिरीक्षक मच्छिंद्र पाटील, शिवाजी जायपत्रे, नागटिळे मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन अधिक माहिती घेतली असता पोलिसांनी संपूर्ण परिसरातील शेतामध्ये पाहणी केली आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस अधिकारी करत आहेत. घडलेल्या या अघोरी घटनेनं विडणी व परिसरातील जनता हादरली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अंधश्रद्धेच्या पोटी ही घटना घडली असल्याचं दिसून येत आहे. अद्यापही याबाबत तपास सुरू आहे. फलटण पोलीस निरीक्षक अधिक तपास करत आहेत.